रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज आपण करत आहोत मस्त आणि टेस्टी असे भजी पाव. इथे बघा, मी साधारण एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकणार आहोत. असं याचं प्रमाण आहे, म्हणजे निम्म्यास निम्म. एक वाटी घेतलं बेसन तर त्याला अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठानं काय होतं तर भजी असे क्रंची क्रंची होतात. त्यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनो असं काहीही टाकायची गरज नाही. त्यामध्ये मी जरासे हळद आणि जरासे जिरे देखील टाकलेले आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि चवीनुसार लाल मिरची पावडर टाकून घ्यायचे. ते आता बघा व्यवस्थित असं ते पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी जरासं जरासं घालून ते पीठ तयार करून घ्यायचं आहे. बघा मी व्यवस्थित असं ते पीठ फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये ज्या बेसन पिठाच्या गुठळ्या असतात त्या पूर्णपणे विरघळल्या जातील. आता इथे मी 3 बटाटे व्यवस्थित अशी साल काढून घेतलेले आहे आणि त्याचे व्यवस्थित असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी बघा अगदी पातळ किंवा अगदी जाड असे न करता मीडियम असे त्याचे स्लाइस करून घ्यायचे. मग अशा पद्धतीने मी इथे 2 बटाट्याच्या स्लाइस करून घेतलेले आहेत. एक बटाटा शिल्लक ठेवलेला आहे. आता काय करायचं, जे आपण बेसन पीठ तयार केलेलं होतं त्यामध्ये एक स्लाइस टाकून घेतली आणि तेल गरम झाले का ते पाहिलं. तेल बघा व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. नंतर एक 5-6 स्लाइस टाकून ते त्यामध्ये बेसन पिठाचं बघा व्यवस्थित असं कोटिंग करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने तेलामध्ये एक एक करून सोडायचे. अगदी बघा साधी सोपी रेसिपी आहे आणि तोच तोच वडापाव खाण्यापेक्षा हे बटाटा भजी आणि पाव देखील चवीला खूप छान असे लागतात आणि रेसिपी देखील झटपट होणारी आहे. इथे बघा आपले जे बटाटा भजी आहेत त्याला कलर देखील सुरेख आलेला आहे, ते असे फुगलेले देखील आहेत आणि बघा क्रंची क्रंची देखील झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे बघा कलर सुरेख आलेला आहे.
अशाच पद्धतीने मी बाकी देखील भजी काढून घेते. बघा, मला जेवढे पाहिजे होते तेवढे मी काढून घेतलेले आहेत भजी. आणि आता काय करायचं, पाव व्यवस्थित असा कट करून घ्यायचा. इथे बघा, चाकूच्या साहाय्याने मी व्यवस्थित असा एका पावाचे दोन भाग करून घेतले आणि त्याला जी आपण कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीची जी चटणी केलेली होती ती लावून घ्यायची. या चटणीची जी रेसिपी आहे ती मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला शेअर करते. आणि नंतर ते चटणी लावून त्यामध्ये जेवढे भजी बसतील, साधारण एक 4 ते 5 बसतात, ते मी टाकून घेतले आणि व्यवस्थित असे ते पाव पॅक करून घेतलेला आहे. इथे बघा, अजून एक तुम्हाला दाखवते. चटणी बघा तुमची किती प्रमाणात तिखट आहे त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त लावून घ्यायची आणि त्याच्यावर व्यवस्थित असे भजी टाकून घ्यायचे आणि ते पाव पॅक करून घ्यायचा. बघा, तिसऱ्या पावाला मी काय केलेलं आहे, ती हिरव्या मिरचीची आणि कोथिंबीरीची चटणी लावली आणि मी सकाळी इडली केलेली होती. त्या इडलीसोबत खाण्यासाठी मी बघा हिरव्या कच्च्या शेंगदाण्याची चटणी केलेली होती, ती देखील मी पावाला लावून घेतलेली आहे. ते देखील भजी पावसोबत खाताना लावली ना तर खूप सुरेख अशी लागते. इथे मी 5 भजी पाव तयार केलेले आहेत, दिसायला खूप छान दिसत आहेत आणि चवीला देखील खूप छान लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.